दारूच्या आहारी गेलेल्या व्यक्तीची दारू सोडविण्यासाठी bhandara येथील तुलसीनगरमधील अस्तित्व व्यसनमुक्ती केंद्रात दाखल केले होते. मात्र दारू सोडविण्यासाठी दाखल झालेल्या इसमाने व्यसनमुक्ती केंद्रातील कोणाचेही कोणतेही काम ऐकत नसल्याने व्यसनमुक्ती केंद्रातील चौघांनी संबंधिताला मारपीट करून हातपाय बांधून ठेवल्याचा आरोप करण्यात आला. घटनेच्या दिवशी रात्री 9 वाजताच्या सुमारास अस्तित्व व्यसनमुक्त केंद्राची गेट खुली असतानाच दारू सोडण्यासाठी आलेला अनिकेत धीरज राजपूत, वय 21 वर्ष, राहणार आशीर्वाद नगर, नागपूर, हा कुणाला काही एक न सांगता व्यसनमुक्ती केंद्राबाहेर निघून गेला होता. यावेळी व्यसनमुक्ती केंद्रातील पियुष ठवरे वय 35 वर्ष, विपिन पंचभाई वय 22 वर्ष, सुशील वय 25 वर्ष, शुभम वय 25 वर्ष यांनी अनिकेतला शोधून लाथाबुक्क्यांनी तसेच स्टीलच्या रॉडने मारून जखमी केले. या घटनेत अनिकेतच्या तक्रारीवरून व वैद्यकीय परीक्षण अहवालावरून bhandara पोलिसांत चौघांविरोधात भादवीचे कलम 324, 34 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेचा पुढील तपास सहाय्यक फौजदार जनबंधू करीत आहेत.